बेसन पीठ घ्यायचं एका बाउलमध्ये आणि त्याच्यामध्ये मी इथं हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकते, चव छान येते. त्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे, याच्यात थोडीशी हळद टाकायची आपल्याला. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं, चव छान येते. आता एकत्र करून मळून घ्यायचं आपल्याला पिठाप्रमाणे. तर आपण जसं गव्हाचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं घट्टसर थोडंसं. ते असंच ठेवायचं. आपण भाजीचा मसाला बनवून घेणार आहोत. मसाला बनवण्यासाठी मी इथे कांदा घेतला आहे भाजून, अद्रक, लसूण, तीळ, थोडे तांदूळ घेतले आणि खोबरं घेतलं आहे मी भाजून. तर मी तव्यावरती सर्व वस्तू भाजून घेतल्या. त्याचं बारीक वाटण करायचं आहे. वाटणामध्ये कोथिंबीर टाकायची आपल्याला थोडीशी. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला तांदूळ वाटायचे, त्यानंतरच बाकीचं सर्व एकत्रच वाटायचं आहे, फक्त तांदूळ आधी वाटून घ्यायचे, कारण तांदूळ वाटणामध्ये बारीक होत नाही त्यामुळे. वाटण वाटून झाल्याच्यानंतर आपण परतून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती कढई तापायला ठेवली, त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चम्मच तेल घातलं आहे. त्याच्यानंतर आपण जे वाटण वाटलं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर तेल तापलं की सर्वात आधी जिरे टाकू याच्यामध्ये. जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण वाटण टाकणार आहोत. ते जे जिरे छान फुलले त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं ते टाकायचं. नंतर याच्यामध्ये मसाले टाकायचे. त्यासाठी इथं हळद एक हळद टाकायची, त्यानंतर धना पावडर, गरम मसाला टाकायचा याच्यामध्ये. इथे मी कांदा, लसूण, अद्रक, ते खोबरं, लसूण, कांदा याचा मसाला टाकते याच्यामध्ये. त्यानंतर लाल तिखट टाकायचे. लाल तिखट तुमच्या चवीनुसार टाका, तिखट तुम्ही कितपत खाता त्याप्रमाणे. आता मसाला छान असा परतून घ्यायचा आपल्याला तेल सुटेपर्यंत. इथे छान असा मसाला परतला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता थोडी भाजी पातळच बनवायची, कारण आपल्याला याच्यामध्ये पातोळ्या पण शिजवायच्या आहे, त्यामुळे.
तर याच्यामध्ये आता मीठ टाकायचं चवीप्रमाणे. तर आपण पातोडे बनवायचे ते पीठ मळले बेसन पिठाचं, त्याच्यात मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी, थोडंच मीठ टाकायचं आहे. त्यानंतर याच्यात थोडी कोथिंबीर टाकायची. तर आता हे उकळेपर्यंत आपण पातोड्या बनवून घेऊया. तर पातोड्या बनवण्यासाठी लाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेलावरतीच आपण लाटून घेणार आहोत. परत एकदा छान मळायचं आहे पीठ. त्याचा एक उंडा करून लाटून घेऊया चपातीप्रमाणे. हे पण जास्त जाड नाही लाटायचं आहे, पातळ लाटायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने इथं लाटून घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं पातळ असं लाटायचं आहे, म्हणजे भाजीमध्ये छान शिजतात. आता हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला ज्याप्रमाणे शेप द्यायचा तुम्ही त्याप्रमाणे शेप देऊ शकता. तर या पद्धतीने कट करायचं आहे. या पद्धतीने मी आकार दिला आहे. तर तुम्ही हवा असेल तसं चौकोनी केले तरी चालणारच आहे. तर आता हे लगेच भाजीमध्ये सोडायचे आपल्याला. तर इथं भाजीला आपल्या उकळी आली छान अशी. उकळी आल्याच्या नंतरच वड्या सोडायच्या याच्यामध्ये. तर सर्व वड्या याच्यामध्ये अशा एक एक करून सोडून घ्यायच्या आहे. या पद्धतीने वड्या सोडून घ्यायच्या आहे आणि छान आता आपल्याला शिजवून घ्यायच्या कमी गॅसवरती. एक वड्या शिजेपर्यंत आपल्याला भाजी छान अशी शिजवून घ्यायची. फक्त उकळी आल्याच्या नंतरच भाजीला आपण त्याच्यामध्ये वड्या सोडायच्या, म्हणजे चिकटणार नाही एकमेकांना. कमी गॅसवरती आता आपण शिजवून घेऊया. तर इथं आपली पातोड्याची भाजी बनवून तयार झाली. तर गॅस बंद करायचा आहे. पाहू शकता एकदम छान अशी पातोड्याची भाजी झाली. तर ह्या पद्धतीने नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत पातोडी रस्सा. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने रस्सा पातोडी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.